तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका सध्या खूप ट्रेंडिंगवरती आहे. पुन्हा एकदा लग्न सोहळा इकडे पाहायला भेटतोय. तर मित्रांनो, आगळा वेगळा आणि अनोखा असा हा लग्न सोहळा असणार आहे आणि याचा एक नवीन प्रोमो सध्या समोर आलेला आहे. मित्रांनो, प्रोमोमध्ये पाहायला भेटते की सायलीच आता मात्र अर्जुनची नवरी झाली आहे आणि तिला आणि अर्जुनला सगळेजण हळद लावत आहे. तर मित्रांनो, हा काय मॅटर आहे तो काही समजला नाहीये. म्हणजेच अचानकपणे प्रिया कशी बाजूला झाली आणि सायलीलाच कशी हळद लागली याविषयी आपल्याला आता पूर्णपणे पुढील एपिसोडमध्ये दिसणार आहे. परंतु आनंदाची बातमी चांगली आहे मित्रांनो की आता मात्र या ठिकाणी खऱ्या तन्वीला हळद लागलेली आहे आणि अर्जुन तिच्यासोबत विवाह करताना दिसत आहे. मित्रांनो, कन्यादान मात्र इकडे आता प्रतिमा करत आहे आणि प्रतिमा पुन्हा एकदा सायलीची साथ देताना दिसत आहे. तर प्रिया मात्र साईडला बसून रडत आहे. तर मित्रांनो, मॅटर काय आहे पुढील भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. परंतु प्रोमो पाहून खूप आनंद झाला आणि तुमच्याशी शेअर करण्याची इच्छा झाली. तर येणारा पुढील भाग असा काहीसा असणार आहे. धन्यवाद मित्रांनो.